आज आपण या शिरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये हा गाड्यांचा जो जकिरा पाहतोय, हा शिरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यात आला. एक होती कहाणी गाडीची, अशीच कहाणी या गाड्यांची देखील आहे. मी तुमची गाडी एक वीस तीस हजार रुपये महिन्याने घेऊन जातो आणि तुमच्या गाडीला मी काही दिवस भाड्यावरती वापरतो म्हणून दोन महिन्याचं आगाऊ भाडं देऊन आपली गाडी परस्पर गहाळ करणारा एक आरोपी आणि भामटा या ठिकाणी कैद करण्यात आला आहे. त्याच्याकडनं नऊ या गाड्या अ, हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. पण याच्या मागची कहाणी ही तेवढीच मोठी रोमांचक आहे. एका स्त्रीनं या गाडीच्या रॅकेटला वाचा फोडलेली आहे.
भाडेतत्वावर वाहने घेऊन दरमहा भाड्याचं आमिष दाखवून शिरपूर व परिसरातील वाहनधारकांची तब्बल वीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा तपास करत शहर पोलिसांनी संशयित मुकेश अशोक लोहार यास गजाआड केले. विल्हेवाट लावलेल्या नऊ चारचाकी वाहने त्याच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आली आहेत. फिर्यादी राहुल संतोष बावा, राहणार अहिल्यापूर यांनी याबाबत फिर्याद दिली होती. त्यांच्याकडील स्कॉर्पिओ व बोलेरो पिकअप ही वाहनं आरोपी मुकेश अशोक लोहार, राहणार अमोदा यानं सोनगीर टोल नजीकच्या रस्ते बांधकामासाठी भाडेतत्वावर घेतली. दरमहा प्रत्येकी सव्वीस हजार रुपये भाड्याचं आश्वासन दिलं होतं. सुरुवातीला एक महिन्याचे भाडे दिल्यानंतर उर्वरित पैसे न देता वाहनं परतही केली नाहीत. या गुन्ह्याचा तपास करत असताना संशयित आरोपीनं फक्त फिर्यादीचीच नव्हे तर आणखी सहा वाहनधारकांची Scorpio, Swift, Ciaz, Accent, Bolero अशा नऊ गाड्या भाड्याच्या बहाण्यानं घेऊन त्यांची विक्री, गहाण अथवा लपवाछपवी केलं असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले, ज्यांची एकूण अंदाजित किंमत वीस लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
या गाड्यांमध्ये तुमची सुद्धा गाडी होती आणि तुमची यांनी नेमकी कशा प्रकारे फसवणूक केली होती? गाडी तुमच्याकडून नेमकी कशी घेऊन गेले होते?
अ, सर, अ, मी नंदुरबार जिल्ह्यात असते, शहादा येथे. अ, ही बोलेरो माझ्या मालकीची आहे आणि शहादा येथून माझ्या भावाकडनं बदलीचा ड्रायव्हर म्हणून मुकेश अ, अशोक लोहार हा आलेला होता आणि त्याने ती गाडी भाडेतत्वावर घेऊन गेला. आम्ही त्याला ॲग्रीमेंट करण्यासाठी कन्व्हिन्स केलं, पण त्याने वेळोवेळी टाळाटाळ केली. त्यानंतर मागच्या शुक्रवारी आम्हाला चोवीस तारखेला कळलं की आमची गाडी कुठेतरी गहाळ झालेली आहे. त्याने आमच्याशी संपर्क तोडला होता. त्याच्यानंतर त्याच्या घरी जाऊन मी तपास केला. त्याच्यानंतर कळालं की मी एकटी नव्हते की जिच्या माझी गाडी गहाळ झालेली आहे.
त्याच सोबत अनेक गाड्या ह्या गहाळ झालेल्या आढळून आल्यात. त्यांच्या त्या मालकांचा मी शोध घेतला. त्यांना मी रात्री नऊ दहाच्या सुमारास इथं शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यांना घेऊन आली आणि सगळ्यांचा जो आहे तो सामूहिक अर्ज जो आहे तो इथं देण्यात आला. आणि त्यानंतर किशोर परदेशी सर जे आहेत ते इथले पोलीस निरीक्षक, त्यांनी याची तात्काळ दखल घेतली. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्याचे जे एस पी आहेत श्रवण दत्त सर यांनाही याबाबतची माहिती दिल्यावर धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये हे रॅकेट सक्रिय आहे हे कळलं होतं. त्यानंतर माझी गाडी पारोळ्याजवळच्या एका दळवट गावामध्ये गहाण ठेवल्याचं आम्हाला समजलं होतं. त्याबाबत पोलीस यंत्रणेशी आम्ही कोऑर्डिनेट केलं आणि या माध्यमातून अनेक गाड्यांचा जो आहे तो तपास लागला आणि हळूहळू ह्या गाड्या इथं पोलीस स्टेशनमध्ये जमा होऊ लागल्या. सर.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे राहुल संतोष बावा, राहणार अ, अहिल्यापूर शिरपूर यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्याकडे एक स्कॉर्पिओ आणि एक बलेरो कार होती, बलेरो बलेरो गाडी होती, ती त्यांनी भाड्याने अ, मुकेश अशोक लोहार राहणार रामोदा शिरपूर याला सव्वीस हजार रुपये भाड्याने दिलेली होती आणि सव्वीस हजार रुपये भाड्याने प्रत्येक गाडी ठरलेली होती. एक महिना त्यांनी भाडे दिल्यानंतर इतर महिन्यांना भाडे देणं बंद केलं आणि गाड्यासुद्धा दाखवत नव्हता. म्हणून मग दोन तीन महिने झाल्यानंतर यांना शंका आली म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे तक्रार दिल्यानंतर तक्रारीमध्ये असं निष्पन्न झालं की सदर आरोपीने या गाड्या कोणाला तरी दुसऱ्याला पुन्हा भाडेतत्वावर दिलेल्या आहेत. त्याबाबत चौकशी केली असता आरोपीने आणखी इतर सहा ते सात लोकांच्या गाड्या इतर ठिकाणी भाडेतत्वावर दिल्याचे निष्पन्न झाले आहे. म्हणून त्या संदर्भात गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे अधिकारी व कर्मचारी यांच्या तीन टीम तयार करून सदर गाड्यांचा शोध घेतला असता आरोपीने एक स्कॉर्पिओ, एक हुंडाई असेंट, मारुती स्विफ्ट तीन, बलेरो पिकअप तीन आणि इको फोर्ड एक अशा नऊ गाड्या त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेल्या आहे. वीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणखीनही दोन तीन गाड्या रिकव्हर होण्याची शक्यता आहे. तर या अनुषंगाने व पोस्ट शिरपूर हद्दीमध्ये जर अशा प्रकारे कोणाची फसवणूक झालेली असल्यास त्या व्यक्तींनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे संपर्क साधावा असे आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत. शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या टीमला पोलीस अधीक्षक धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन केल्यामुळे एवढा मोठा रॅकेट उघडकीस आणण्यास पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमला यश प्राप्त झालेले आहे. धन्यवाद.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर प्रकरणामध्ये आम्ही तीन टीम वरिष्ठांच्या आदेशान्वये नेमून सदरबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी गोपनीय माहिती मिळाली त्याच्या आधारे टीम पाठवून त्यांच्याकडनं एकूण नऊ गाड्या रिकव्हर करण्यात आल्या आहेत, ज्याच्यामध्ये P S I Darode, police हवालदार रोकडे, पोलीस हवालदार आखडमल, योगेश दाभाडे, विनोद आखडमल तसेच त्यांचे सहकारी व इतर अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून व अथक प्रयत्नातून दोन दिवसामध्ये सर्व गाड्या रिकव्हर करण्यात आल्या आहेत. तसेच अजूनही येत्या एक दोन दिवसामध्ये दोन ते तीन गाड्या रिकव्हर होणार आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करू इच्छितो, सदर आरोपी आरोपी या याने वेगवेगळ्या नावाने व चुकीच्या पद्धतीने लोकांची फसगत केलेली आहे. कोणाची काही तक्रार असल्यास किंवा असं त्यांनी फसवलेले असेल तर शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे आपण संपर्क साधावा. धन्यवाद.
नंदुरबार येथील असणाऱ्या पत्रकार यांची ही गाडी चोरीला गेली होती आणि त्यांनी ह्या संपूर्ण प्रकाराला वाचा फोडला आहे आणि पहिल्या गाड्यापासून तर आज नवव्या गाडीपर्यंत, आणि मला तरी वाटतं तरी की हे गाड्यांचं रॅकेट डझनभर गाड्यांपर्यंत नक्कीच होणार आहे. तर या ठिकाणी मी म्हणेन की शिरपूर शहर पोलिसांनाही आणि ज्या महिला पत्रकारितेनं हे रॅकेट उघडून आणलंय त्या सगळ्यांचं आमच्या चॅनलतर्फे अभिनंदन.